ते म्हणे भगवंता इतके दिवस माझ्या मागे खूप व्याप होता, अनेक काम मला करायचे होते, पर्वत उचलून आणला, सीताबाईंना शोधायसाठी गेलो, इतका वेळामध्ये तुमचं नामस्मरण मी करत होतो, पण तसं नामस्मरण करता येत नाही जसं आत्ता मिळतंय. निवांत छान तुमचं नामस्मरण तुमच्या सेवेमध्ये करायला मिळतंय. ते म्हणे सांगा म्हणे एक दिवस तरी रिकामा होतो का, म्हणून तुमच्या जवळ नव्हतो, आता मला रिकामा वेळ मिळाला तर मला तुम्ही हाकलायला बघ- बघताय. त्यामुळे मी तुम्हाला आवडत नाही, तुमच्या आवडीचा मी भक्त नाही. तर प्रभू श्री रामचंद्र काही म्हणायच्या आत मारुती रायांनी जीभ घेतली की महाराज हातात जोर जोरात ओढायला सुरुवात केली. म्हणजे माझ्या प्रभू श्री रामचंद्रांना मी आवडत नाही, मला जगण्याचा अर्थ या जगण्यात काही माझा अर्थच नाही, माझ्यामध्येच राम उरला नाही. असा आकांड तांडव करत करत त्या मारुती रायाने जीभ ओढायला सुरुवात केली महाराज. शेवटी आता कंटाळून काहीतरी आता सुला झाला पाहिजे म्हणून प्रभू श्री रामचंद्र म्हणायला लागले, ऐक बाळा, तुला एक सगळ्यात सोपं काम देतो, असं कर, मला जांभळी आली की तू चुटकी वाजव. ते म्हणे आहा आत्ता कसं बोललात म्हणे, आता तरी चार फूट लांब होतो म्हणे, आता अर्धा फूट जवळ येऊन बसायची संधी दिली म्हणे. काय म्हणे तुम्ही भक्ताच्या मनातलं ओळखता म्हणे, तुमच्यासारखे तुम्हीच म्हणे. अजून अशी मांडी घालून समोर येऊन बसला, जसा काही बसला भगवंताच्या मुखकमलाकडे असं बघत. राम म्हणे असं का बघतोस रे बाळा म्हणे माझ्याकडे? नाही म्हणे मी तुम्हाला जांभळी येते की नाही ते बघायलो म्हणे. तर रामचंद्रांना हसूच आवरना की महाराज. ते म्हणे त्याला समजवायचं तरी कसं? ते म्हणे बाळ मारुती असं कर, माझ्या जांभळीची वाट बघू नको बाबा म्हणे, असं कर बाहेर जा, तू जेव्हा चुटकी वाजवशील तेव्हा मला जांभळी. जशी काय चुटकी वाजवायला सुरुवात केली महाराज, ते म्हणे इथं इथं वाजू नको म्हणे, फार लांब जा म्हणे, तिथं जाऊन माझं नामस्मरण कर, तू जेव्हा चुटकी वाजवशील तेव्हा मला जांभळी आली म्हणून समज. तर मारुतींना वाटलं ठीक आहे बाबा, काहीतरी भगवंताचं काम दिले ना, चला करूया. इकडे हे गेले, सीतामाईंचा श्वास मोठा घेतला त्यांनी, बरं झालं गेला एकदाचा. इकडे त्रयोदश गुणीबाईंनी तांबूल केला, जसा काय भगवंताच्या मुखामध्ये घालणार, भगवंतानी असं केलं होतं की एक मिनिट झाला, दोन मिनिटं झाले, म्हणे अहो खा की. ते म्हणे कमी पडला का? म्हणे थांबा म्हणे, अजून घेतला, अजून मुखामध्ये टाकलं. पुन्हा प्रभू श्री रामचंद्रांचं मुख असंच. काय झालं असेल बाई म्हणे नवऱ्याला, आतापर्यंत एवढा छान छान गप्पा मारत होता माझ्यासोबत, पुन्हा ती बाई असं अहो खा की, खायलाच तयार नाही. इथं घाबरगुंडी उडाली की, जशी काय घाबरगुंडी उडाली महाराज, ही बाई पळ सुटली, गेली वसिष्ठांपाशी. जशी काही वसिष्ठांकडे गेली आणि म्हणायला लागली, हे गुरु, हे गुरुजी, अहो रामांना कुठे वात आलाय की काय? ते म्हणे बाई काय बोलायलीस, वात आलेल्यांचा वाद घालवला तुझा नवरा, त्याला कशाचा वात येतोय? ते म्हणे नाही हो म्हणे, आ केले ते आत येतो. तेवढं या बाईने सांगितलं. पुन्हा निघाली, कौशल्या मातेकडे गेली, म्हणायला लागली अहो रामांना असं झाले, भरतांना, शत्रुघ्नांना, सगळ्या घरच्या लोक, कुटुंबातल्या सगळ्या लोकांना बोलवलं आणि सगळे मिळून त्या रामाच्या शयनगृहामध्ये आले. तिथे आल्यानंतर वसिष्ठ तोपर्यंत आलेलेच होते. ते म्हणायला लागले सीते, ते म्हणे अगं काय काय घडलंय एकदा सांग बरं म्हणे. सगळी सविस्तर घटना सांगितली की. ते म्हणे अहो काही नाही, तिथे मारुती होता, मारुतीला आम्ही काही केलं तो जात नव्हता, म्हणून यांनी एक तिला काम सांगितलं की चुटकी वाजव आणि माझं नामस्मरण कर. ते म्हणे असं. ते म्हणे मारुती कुठे आहे? त्या मारुतीला शोधण्यासाठी निघाले की सगळेजण, मारुती काय भेटेच ना. ते म्हणे काय माणसासारखं शोधायला तुम्ही म्हणे, त्याला माकडासारखं शोधा की म्हणे, एकदा बघा कुठल्या सज्जावरती जाऊन बसलाय का, बघा कुठल्या पलंगाच्या खाली जाऊन बसलाय का. ते म्हणे बघा की जरा नीट. जाऊन बघतात तर काय, घराच्या वरती ते कौलारू असते की नाही, तिथं जाऊन हे मारुती राय बसलेत आणि जसं काय बसले काय करू लागले, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
इकडे वसिष्ठ मुनी आले, मारुतीकडे बघायला लागले. बघ म्हणे सीते, याचं काम रामाचं काम करणं चालू आहे म्हणायचं. नीट बघ म्हणे काय करायला. ते म्हणे काय नाही, चुटक्या वाजवत वाजवत भगवंताचं नाम घ्यायला. ते म्हणे अगं बाई, तू काय सांगितलं होतंस मला की भगवंताने सांगितलं होतं की तू जेव्हा टाळी वाजव चुटकी वाजवशील तेव्हा मला जांभा येईल. अगं हा इकडे टाळ्या वाजवते म्हणून तिकडे रामचंद्रांचं मुखकमल आज. ते म्हणे अरे देवा, माझ्या डोक्यातच आलं नाही की. तिकडून त्या मारुतीला, ए चल ये खाली इकडे म्हणे, काय अवस्था केली तुझ्या भगवंताची. त्याला धरलं, रामाच्या शयनगृहामध्ये घेऊन आले. जसं काय घेऊन आले तरी येता येता चालूच होतं. जसं काय चालू आहे ते म्हणे आधी त्या चुटक्या थांबव रे म्हणे, काय चाललं तुझं ते थांबवते आधी. ते म्हणे आई साहेब रामांचा आदेश नाही, सुरू. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. जसे काय त्या शयनगृहामध्ये आले, भगवंताच्या डोळ्यामधून असे टप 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 पाणी गळाले. मुखामध्ये तांबूल तसाच, तोंड आ. जसे काय मारुती आले, चुटकी वाजून थांबवलं की भगवंताला बघता. भगवंताने ते तांबूल खायला सुरुवात केली, पण जसा काही तांबूल खाऊन झाला तसं भगवान प्रभू श्री रामचंद्रांच्या मुखामध्ये फक्त एकच गोष्ट होती महाराज, कुठली? कळले का, कळले का तुझ सीते, कळले का तुझ सीते, मारुती मजला प्रिय किती ते, कळले का तुझ सीते, कळले का तुझ सीते. अगं सीते, तुला कळलं का ग हा मारुती माझ्या जवळ एवढा का? ज्याच्या साध्या चुटकीमध्ये जर का माझी ही अवस्था होऊ शकते तर माझ्या भक्ताचा अधिकार केवढा मोठा आहे. अगं सीते, तू माझी पत्नी आहेस म्हणून मी तुझ्या बंधनामध्ये अडकणार नाही.
फक्त या माझ्या मारुतीने माझी एवढी भक्ती केली आहे की त्या भक्तीमध्ये मी बद्ध झालेलो आहे. त्यामुळे पूर्वरंग विसरायचा नाही महाराज. काहीतरी कनेक्शन असतच. पण जसं काय मारुतीच्या कौतुक प्रभू श्री रामचंद्रांनी करायला सुरुवात केली, तिकडे इकडे सीता मातेला असा काही राग आला, ती म्हणायला लागली बस झालं म्हणली तुमचं, उठलं की सुटलं त्या माकडाचंच नाव घेता म्हणली. हा, चौदा वर्ष वनवासात मी तुमच्या सोबत होते, काय एक वर्षामध्ये टुरुक टुरुक येऊन हा तुमच्या सोबत होता त्याचंच नाव काय कळणार आहे म्हणे याला. त्याने एक तर तुमचं तोंड आ करून राहिलं होतं, मी गेले म्हणली वशिष्ठांकडे पळत पळत. कुठं तुमचं आता तुम्ही जागेवरती आलात तर माझा जीव भांड्यात पडला आणि त्याच्यातही तुम्ही याचंच कौतुक करायला. त्यावर सीतामाई रागात आलेल्या बघून मारुती हात जोडून म्हणायला लागले, आई.